तर मंडळी, अनार्या झोपली होती आणि तोच माझा फक्त टार्गेट असतो की ती झोपेपर्यंत काय बनवता येईल. का आज माझी रात्री जरा तब्येत ठीक नव्हती.
आणि हा.
थांब, रात्री माझी तब्येत ठीक नव्हती, तर थोडंसं पेन होत होतं छातीमध्ये, रात्रभर झोपली नाही. तर मी सकाळी उठून चपात्या वगैरे केल्या, कंटाळा केला खूप. आणि रात्रीची खिचडी होती तीच अद्वैतच्या पप्पांना टिफिनला दिली, कारण का मला लवकर करणं शक्य झालं नाही. तर आज आम्ही शॉर्टकट मारलेला आहे. शॉर्टकट म्हणजे तसा वेळ गेलेलाच आहे माझा, असं पण जेवण करून. अद्वैत काहीतरी बोलतोय, बोल.
अरे, आम्ही काय पण मगवलंय बघा.
ए, तो सिक्रेट फोडतो माझं. थांबा, मी दाखवते तुम्हाला आज आम्ही काय बनवलंय ते. तर हे आप्पे, हे बघा आप्पे केलेले आहेत.
मी बोललो होता मी बोल.
बोल काय काय आता दुसरा आयटम सांग, काय बनवलं आपण?
आता ऑमलेट चीज बनवलंय, omelette cheese roll.
Omelette cheese roll. हे बघा, अद्वैतला खायचा होता शोरमा, फ्रँकी वगैरे, त्याच्यामुळे मी म्हटलं चल घरच्या घरी आपण ऑमलेट चीज रोल करूया. तर हे बनवलेलं आहे आणि आप्पे बनवले आणि सोबतच केलेली आहे चटणी.
आपे
चपात्या तर खूप केल्यात मी, हे बघा.
इडली.
एवढं बरं नाही तरी पण मला एवढं जेवण सगळं करावं लागतं. बाय झोपलेली होती अनुर्या, आणि अनार्या झोपली की मला हे सर्व करावं लागतं, कारण संध्याकाळचं तिचा काही मूड चांगला आहे नाही आहे त्याच्यावर आहे. म्हणून मग जेव्हा ती असते शांत तोपर्यंत मी फटाफट काम करून घेते. तर दोन मुलं झाल्यावर अशी रुटीन असते प्रत्येक स्त्रीची, धावपळ. आणि किती बरं नसलं तरी काही म्हणजे इच्छा नसली तरी करावंच लागतं, काय करणार. तर बघा, तुम्हाला जर अंडा चीज रोलची रे ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. खूप इझी आहे आणि टेस्टी होतं खूप. तर आम्ही आता याचा आस्वाद घेतो आणि नक्की कमेंट करून सांगा, मी खरंच तुम्हाला ऑमलेट चीज रोल दाखवाल. भूक लागली असेल, चपात्या आपल्या घरात रेडी असेल तर आपण अशा प्रकारे बनवू शकतो. सोनुलीला इथं ठेवली होती, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, सोनुली इथे होती, आदवे इथे नाश्ता करतोय आणि इथे एक खेळणी आहेत ना, इथे सोनुली येते. आणि आता सोनुली बघा कुठं गेले, ही बघा कुठं गेली. तुला कुठं ठेवलेली मी लबाड, कुठे ठेवलेली मी? हा, तिला इथे ठेवली होती. हे बघा, इथे ठेवली होती चटईवर आणि ती बघा कुठे गेली. काय करायचं, पराक्रम पराक्रम हो लबाड.
लब्बड आहे. चल. तर मंडळी, आत्ता सकाळचे वाजलेले आहेत 4 आणि आत्ताच आमचा रत्नागिरी हापूस आंबा त्याने आम्हाला दर्शन दिलेलं आहे. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर माझे छोटे दीर आणि त्यांचे मित्र होते, ते घेऊन आलेले आहेत आंबे. घरचा आंबा पण आणलेला आहे आणि काही ऑर्डर्सचे आंबे आहेत. तर तुम्ही बघू शकता निलेश कसे पॅकिंग करतायत बॉक्समध्ये. तर तुम्हाला आंब्याचे साईज दाखवते. हा बघा, एक मिनिट हां, असं हातात दाखव ना. हां, हे बघा, साईज पण मोठी आहे आणि अशा प्रकारे बॉक्स बाजूला करा थोडंसं बॉक्स. हा बघा, भरपूर सारे आंबे आहेत. अर्धे किचनमध्ये ठेवलेत आम्ही, अर्धे बेडरूममध्ये ठेवलेत, कारण की पाऊस खूप होता आणि त्यामुळे सगळे पावसामुळे बॉक्स भिजले गेले आणि म्हणून ते आता असं वाऱ्यावरती ठेवलेले आहेत. त्याचबरोबर आणलेला आहे फणस. हा बॉक्स इकडे जरा दाखवतो. फणस आणलेला आहे हा बघा. आणि अननस पण आणलेले आहेत, घरचे अननस आहेत. आणि आमच्या घरचा हापूस आंबा दाखवते, तो तर खूप पिकलेला आहे. अस्सल रत्नागिरी हापूस जो म्हटला जातो तो. आता टेस्ट तर मी घेतलेली नाही, पण दरवर्षी आम्ही खातो, तर खूप छान असतो. मस्तपैकी एक ऑर्डर आहे. ॲक्च्युली ऑर्डर भरपूर आहेत, पण वेळेअभावी निलेशांना जाता येत नाही ना. काय हो, किती ऑर्डर आहेत?
हो का? ऑर्डर भरपूर आहे.
ऑर्डर
400-500 ऑर्डर, 500 ऑर्डर तरी आहे आपल्याकडे हातामध्ये.
आम्ही ना गेल्या गेल्या वर्षी ना हो, 2 वर्षापूर्वी भरपूर आंबे विकले होते.
हो.
बघा, हे बॉक्सचं हे बाजूला करा ना झाकण. अद्वैत बिचारा वाट बघून बघून झोपला.
खायला नाही मिळत.
The next day.
मंडळी, तुम्ही बघितलात रात्री केवढा हापूस आंबा आलेला आहे. बोबडी वळायला लागली आहे माझी आंबा बघून. तर आता आम्ही अल्फान्सा बघा केवढा मोठा आहे आणि मी कापते, तुम्हाला दाखवते रत्नागिरी अस्सल हापूस आंबा कसा आहे. आणि त्या अद्वैतच्या तोंडाला पाणी आलंय. हे बघा, हे आमचा घरचा आंबा आहे बरं का, कसला भारी आहे रे. तर चला है ना, आपण कापूया ना बाबू आंबा, दाखव.
हा बघा आंबा, आमचा मोठा आंबा आहे. हा क्वीन आहे, मग क्वीन.
अद्वैत जो झाडावरती चढतो ना गेल्यावरती गावी, त्या झाडाचा आंबा आहे हा. तर चला आपण बघूया कट करून कसा आहे. अयो बाबा, आंब्याला पण चक्कर आली. हा हा,
हो बाबा.
आता आपण बघूया.
मम्मा तो करू.
मॅजिक कुठे दाखवते बाबू तू? काय दाखवतंय हे बघा. वा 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 वा, कसा आहे हापूस?
कसं काय झालं? कसं काय झालं?
एक नंबर की नाही?
हा. आयुष्य मला माहिती नव्हतं.
कसं आहे बघा आमचे रत्नागिरी अस्सल हापूस आंबे आणि आम्ही खातोय. तर घे, तर अनाऱ्याला पण खायचे. ती बघा, ही बघा, ही बघा. काय पाहिजे तुला? तिला मगाशी पिझ्झा बनवलेला, तर पिझ्झा दिला तर नाही घेतला तिने, ते शूट घ्यायचं राहिलं. पण आता आंबे बघा, आंबे त्या दाखवते. थोडं आता आपण बघूया आंबे खाते काही, बघूया. पाहिजे? झूम करा, झूम करा, दोन वर करा. का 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 चुपते चुपते लबाड. घे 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 घे. हा मी बरं घे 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 घे. बघा कशी खाते, बघा बघा. चव लागले तिला, चव. हा बोलते म्हणून चव लागली बच्चा तुला. तुला केवढी जीभ बाहेर काढते बघा. बापरे, जसं काय दूधच पिते.
उलटा कर, उलटा कर, उलटा वरची बाजू खाली कर.
चल असं. खाल्ला तिने, खाल्ला हो बघा. चल, किती खेळते माझी लाडू, किती खेळते. हा हसते. आणि पप्पा म्हणतो लाडू आरशात बघून ललते. हा बाबू का बघते तू? बाबू आहे माझी, तू पोगा आहे माझा. नाही, माझी पोगी आहे, पोगी.
लाडू लाडू. जिंग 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 जिंग.
चेहरा दिसत नाही हसताना.
जिंग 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 जिंग.
काय बोलतो दादा? हसायला पाहिजे, हसायला पाहिजे. हो, कुणाला हसायला पाहिजे? लाडूला, लाडूला हसायला पाहिजे. हां, मामाकडे यायचे आहे आता. बरोबर खेळत होती हा?
आता ओळू खेळत होती ना.
खाली काय? अय अय अय.
मान मान चुडी, मान चुडी.
खाली काय, खाली काय? अरे पप्पा नीट घ्या हो मला, पप्पा नीट घ्या हो.
डिस्काउंट, डिस्काउंट, डिस्काउंट.
पप्पा नीट घ्या हो. बघा कशी एसीची हवा आणि लाडूला कच्चा हसायला पाहिजे. मोबाईल पाहिजे. मोबाईल बघितला आता ना हसणार.
लाडू, लाडू.
बाबू जाऊ दिले, हसले ती.
लाडू.
तर बघा, आता आमचे आंबे संपत आलेले आहेत. हे बघा, एवढेच आंबे राहिलेत. इकडे शेंगा, अननस आहे. अननस काय पिकलेला नाही आहे. आणि इथे पण आहेत आंबे, यातले एवढे राहिलेत घरचे आंबे आहेत. आणि इथला अननस पिकलेला आहे. आणि आंब्याचा, फणसाचा याचा सगळा घमघमाट सुटलेला आहे घरामध्ये. इथे पण आहेत, हे बघा. तर हे सगळे कस्टमरला द्यायचे आहेत. तर आंब्याला खूप मागणी आहे. खरं म्हटलं तर आंब्याचा बिझनेस केला तर खूप प्रॉफिटमध्ये जाऊ शकतो असं, पण आपल्याकडे तसा वेळ पाहिजे. वेळेअभावी काही करू शकत नाही आहे. नाही तर आंब्याचे मी फोटो व्हॉट्सॲप स्टेटसला ठेवले होते, खूप मागणी आली, पण काही कारणास्तव देऊ शकत नाही, कारण अद्वैतच्या पप्पांना टाईमच नाही आहे, ऑफिसमधून सुट्टीच भेटत नाही आणि घरपोच करण्यासाठी वेळ हवा आहे ट्रॅव्हलिंगसाठी, आणि ते रोजचं ट्रॅव्हलिंग करून खूप थकतात. त्यामुळे लिमिटेडच स्टॉक आणला होता आणि लिमिटेडच आंबे होते. तर खूप गोड आणि मधुर आहे. बघा कुठे होती ही, काय तेव्हा तिला ना मी इथे ठेवलं होतं. हे बघा इथे होती, तर पूर्ण भिंतीला गेल्या. आणि आता गाडी चालू आहे कशी, ड्रर गर्र चालवा, ड्रर गर्र, कशी गाडी चालवते. वा वा, अरे बापरे, अरे बापरे. ए अनार्या गाडी चालव, ए अनार्या गाडी चालव. ड्रर कशी कशी तेव्हा तिला कसं कळतं हो? अरे बापरे, अरे बापरे, पोचली खवटीला पोचली काय? ए अनार्या, हां गाडी चालव. अनार्या गाडी चालव, अनार्या, ए अनार्या गाडी चालव. ए अरे वा, अरे वा.